भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत आणि आता हे मोदी जे आलेले आहेत तर त्या मोदींच्या अगोदर भारताचे जे पंतप्रधान होते ते पंतप्रधान साधारणतः 12 महिन्यामध्ये ते कमीत कमी जर आपण विचार केला तर 12 महिन्यामध्ये साधारणतः 25 ते 26 साधारणतः प्रेस कॉन्फरन्स घेत होते असं मित्रांनो जर पाठीमागचं जर आपण रेकॉर्ड बघितलं तर आहे. आणि पण आता नरेंद्र मोदी आल्यानंतर ह्या पत्रकार परिषदा बंद झाल्या. आपण जर बघितलं असेल तर त्या ज्या पत्रकार परिषदा असायच्या त्यावेळी साधारणतः 25-30 पत्रकार बसलेले असायचे. कोणताही पत्रकार काहीही प्रश्न विचारायचा म्हणजे साधारणतः जनसामान्यांविषयी, आर्थिक प्रश्नांविषयी आणि सामाजिक प्रश्नांविषयी ते सगळे प्रश्न विचारले जायचे आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या त्या काळचे पंतप्रधान देत होते. आणि पण 2014 पासून हे सगळं बदलून गेलेलं आहे. 2014 पासून फक्त मन की बात होते. मन की बात म्हणजे फक्त जे नरेंद्र मोदींना वाटतं तेच बोललं जातं, बाकी काही बोललं जात नाही. आणि हा फार तर फार एखाद्या चॅनलसाठी ते फक्त एका चॅनलसाठी ते साधारणतः इंटरव्ह्यू देतात. आणि आपल्याला माहिती आहे चॅनलला दिलेले सगळे इंटरव्ह्यू हे मॅनेज असतात. म्हणजे काय असतं, साधारणतः प्रश्नावली असते आणि त्या प्रश्नावली पहिल्यांदा ज्याची मुलाखत घ्यायची असते त्याला दिली जाते आणि मग नेमके काय उत्तर द्यायचे ते पण ठरलेलं असतं आणि प्रश्न काय असतात ते पण ठरलेलं असतं. आणि ही जी मित्रांनो साधारणतः कुठल्याही चॅनलला दिलेली मुलाखत असते ती सगळी मॅनेज असते. आणि अशीच आज एक साधारणतः मुलाखत ही नरेंद्र मोदींनी आज तक न्यूज चॅनलला दिलेली आहे. मोदींना पत्रकार जी साधारणतः पत्रकार परिषदा घ्यायला वेळ नाही आहे, पण ते एका चॅनलसाठी त्यांना वेळ आहे. <clears throat> आणि त्याच्यावरती त्यांनी असं म्हटलेलं आहे का, म्हणजे त्यावेळेस त्या चॅनलवाल्यांनी त्यांना असं विचारलं, म्हणजे जो कोणी मुलाखत घेत असेल त्यांनी असं विचारलं का बाबा तुमच्यावरती अशी टीका केली जाते <clears throat> का तुम्ही पत्रकार परिषद घेत नाहीत. तर म्हणजे मोदी पत्रकार परिषद घेत नाही असा प्रश्न अनेकदा विचारला जातो आणि बाकी विरोधकांनी त्या प्रश्नावरती टीकासुद्धा केलेली आहे. आणि मग त्याच मुद्द्यावरती आज मोदींनी का मी मुलाखत घेत नाही, मुलाखत देत नाही आणि त्याचं त्यांनी आज मित्रांनो स्पष्टीकरण दिलंय. आणि <clears throat> आता स्पष्टीकरण दिलंय आणि मित्रांनो ते खूप वेगळ्या पद्धतीचं आहे आणि ते स्पष्टीकरण ऐकून तुम्हाला सुद्धा मित्रांनो हसू आवरणार नाही. त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे त्यांचं का मी पत्रकारांशी बोलत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. बोलता की तुम्ही फक्त एका पर्टिक्युलर चॅनलच्याच पत्रकारांबरोबर बोलता, मी कोणाला बोलणं टाळलं नाही असं मोदी म्हणाले. आता मित्रांनो हा त्यांचा दावा तो साफ खोटा आहे. पत्रकारांशी बोलत नाही म्हणण्यापेक्षा पत्रकारांच्या समोरच तुम्ही जात नाही तर बोलायचा काही प्रश्नच राहत नाही. त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की आपल्या मीडियामध्ये असं कल्चर झालं आहे की काहीही करू नका, फक्त माध्यमांमध्ये चर्चेत राहा आणि मला त्या मार्गाने जायचं नाही, मला कष्ट करायचे आहेत आणि मला गरिबांच्या घरापर्यंत जायचं आहे.
मित्रांनो बघा, <clears throat> आता ते म्हणतात आपल्या आपल्या मीडियामध्ये असं कल्चर झालं आहे की काहीही करू नका. आपण जर समजा सगळे 2-4 चॅनल सोडले ना, सगळे हिंदी न्यूज चॅनल बघा, ते फक्त मोदींचेच गुणगान गातात. आणि मग मोदी म्हणतात का माध्यमं फक्त चर्चेत राहतात. माध्यमच आहेत ना, ती चर्चेमध्ये राहणार ना. न्यूज चॅनल आहे ते चर्चेतच राहणार आहेत. न्यूज चॅनल जर चर्चेत नसतील राहत तर मग कोण चर्चेत राहणार? न्यूज चॅनल हे चर्चेमध्ये राहण्यासाठीच असतात. म्हणजे मित्रांनो, मोदींना एकंदरीत काय म्हणायचं आहे ते काय कळलं नाही. आणि ते म्हणतात का मला त्या मार्गाकडे जायचं नाही, मला कष्ट करायचे, मला गरिबांच्या घरापर्यंत जायचं आहे. आता विचार करा मित्रांनो, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, पंतप्रधान गल्लोगल्ली सभा घेत आहेत, रोड शो घेत आहेत. काल आपण बघितलं असेल का घाटकोपरला आपण बघितलं 2 दिवसापूर्वी, जर आपण समजा विचार केला, भलं मोठं होर्डिंग पडलं, त्याच्याखाली 16 जण मेली. त्याच घाटकोपरमध्ये काल मोदींनी रोड शो केला. आणि मुंबईमध्ये रोड शो म्हणजे आपल्याला माहिती आहे, मुंबईत म्हणजे एकदम कायम धावती असते आणि ते मोदींच्या रोड शोसाठी मुंबईला रोखलं गेलं. मग आता हे मोदींना नेमकी कोणत्या प्रकारचे कष्ट करायचे ते आपल्याला तर मित्रांनो समजलं असेल. आणि त्यांचं पुढं असं म्हणणं आहे की मी विज्ञान भवनाच्या लाल फिती कापून फोटो काढू शकतो. मी एका छोट्याशा योजनेसाठी झारखंडच्या एका छोट्या जिल्ह्यात जाऊन काम करतो. मी एका नव्या कल्चरला आणू पाहत आहे आणि मीडियाला हे नवं जर वर्क कल्चर चांगलं वाटत असेल तर त्यांनी दाखवावं आणि त्यांना तसं जर वाटलं नाही तर त्यांनी दाखवू नाही. नवं कल्चर खरोखरच आलेलं आहे. आपण बघितलं असेल मित्रांनो, पहिला जो मीडिया होता तो पहिला मीडिया हा मित्रांनो एकदम बॅलन्स्ड होता. म्हणजे तो बघताना कुठलीही प्रकारची पट्टी डोळ्यासमोर ठेवत नव्हता. जे खरं ते खरं, जे खोटं ते खोटं. तर मित्रांनो, ह्या प्रकारे साधारणतः पहिला मीडिया आपण जर बघितला तर तसा होता. पण आता आपण जर बघितलं मित्रांनो, आता जवळजवळ सगळेच मीडिया हाऊस हे मित्रांनो मोदी सरकारचे जवळजवळ गुलाम झालेले आहेत. आणि आपण बघतो मित्रांनो, प्रत्येक न्यूज चॅनल तुम्ही बघा हो, प्रत्येक चॅनलला फक्त मोदींचे गुणगान असतात. कुठलाही चॅनल लावा, बाकी तुम्हाला दुसरं कुणी दिसणार नाही. मग जर अशा वेळेस आपण जर मित्रांनो आता तर बरोबर ते कल्चर मोदींनीच आणलेलं आहे आणि मग ते कल्चर त्यांचं असं म्हणणं आहे का जर ते जर माध्यमांना चांगलं वाटत असेल, जर ते मीडियाला चांगलं वाटत असेल तर त्यांनी ते कल्चर जर समजा त्यांना चांगलं वाटलं दाखवायला का हरकत नाही, तर असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि पुढे त्यांचं असं म्हणणं आहे का मी संसदेला उत्तरदायी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मीडिया आता पहिल्यासारखा राहिला नाही. <clears throat> बरोबर आहे, ठीक आहे ना. मीडिया पहिल्यासारखा कुठं राहिला आहे? आपण बघा मित्रांनो, ज्या वेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्यावेळेस हेच आज तक channel, Zee news channel, ABP Majha, TV9, Bharatvarsh आणि त्याच्यानंतर आपला त्यावेळेस मित्रांनो रिपब्लिक तर नव्हता, पण हे सगळे न्यूज चॅनल मनमोहन सिंग सरकारवरती टीका करायचे आणि प्रश्न विचारायचे.
आणि मित्रांनो, म्हणजे कुठल्याही सामाजिक प्रश्नावरती ते बातम्या बिनधास्त द्यायचे आणि बातम्या एकदम शांत सायलेंट असायच्या, पण जे प्रश्न विचारायचे ते प्रश्न मित्रांनो आक्रमकपणे विचारायचे. आत्ताचा मीडिया जर बघितला आपण तर कुठलाही प्रकारचा जो काय प्रश्न आहे तो सत्ताधाऱ्यांना विचारला जात नाही. प्रश्न विचारले जातात का विरोधकांना? मागच्या वेळेस तुम्ही काय केलं, मागच्या 70 वर्षात काय केलं, अरे पण आत्ता जे सरकार सत्तेत आहे ते काय करतंय आणि त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारा ना, ते प्रश्न विचारले जात नाही. आणि म्हणजे मित्रांनो, मोदींचं म्हणणं बरोबर आहे का मीडिया आता पहिल्यासारखा राहिलेला नाही. पहिला जो काय मीडिया होता मित्रांनो, पहिला मीडिया हा जर आपण बघितलं तर तो सत्य आणि सत्यवादी होता. आत्ताचा मीडिया मित्रांनो फक्त सत्तेवादी झाला आहे. म्हणजे कसला, जो म्हणजे आता फक्त जी पार्टी सत्तेत आहेत म्हणजे त्या पार्टीचं काम करायचं, असा जो का मीडिया आता झाला आहे सत्तावादी, सत्तावादी मीडिया झालेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे का मी आधी आज तकशी बोलायचो, पण आता माध्यमांना माहिती असतं की मी कोणाशी बोलत आहे आणि पत्रकार कोणाच्या फेवरमध्ये आहेत ते लोकांना माहिती असतं आणि त्यामुळे तो त्याच पद्धतीने बोलेल असं लोकांना वाटत असतं, असं ते म्हणाले. आता जर मला नेमकी हे आता म्हणायचं काय त्यांना तेच कळलं नाही. बघा, ते म्हणतात मी आधी आज तकशी बोलायचो, पण आता माध्यमांना माहिती असतं की मी कोणाशी बोलत आहे. साधं सरळ आहे ना, जर तुम्ही एखाद्या न्यूज चॅनलवरती बोलत असाल तर त्यांचा माईक असतो, त्याला आज तकचा टॅग लागलेला असतो आणि तुम्ही त्याच चॅनलवरती दिसता ना, बाकी चॅनल दिसत नाही. मग तुम्ही कोणत्याबरोबर बोलता, कोणाबरोबर बोलता ते आम्हाला कळतंच. पुढे त्यांचं म्हणणं असं आहे का मीडिया आज एक वेगळी वेगळी एंटिटी राहिलेली नाही आहे. बरोबर आहे ना. आता ती वेगळी एंटिटी राहिलेली नाही म्हणजे आपण बघितलं असेल मित्रांनो, आता मीडिया पहिले म्हणजे कसं असायचं का सेपरेट कंपन्या असायच्या. आता मित्रांनो मोठमोठ्या उद्योगपतींच्या कंपन्या झालेल्या आहेत. आपण जर बघितलं मित्रांनो बघा, आता मुकेश अंबानींचा, त्याच्यानंतर परत सुभाषचंद्र, त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर मित्रांनो गौतम अदानी, तर यांचेच मीडिया हाऊस आहे सगळे आणि त्याच सगळ्या मीडिया हाऊसवरती मोदींचेच गुणगान गायले जातात. आता पुढे त्यांचा असा विचार म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे का बाबा अनेकांप्रमाणे लोकांना तुमचे विचार कळले आहेत. अगोदर जो मीडिया होता तो बिन चेहऱ्याचा होता आणि त्याला कोणताच चेहरा नव्हता. आणि त्यांचं पुढं असं आहे का मीडियामध्ये कोण लिहितं, लिहिणाऱ्याचे विचार कोणते, का याबाबत कोणालाही काही देणं घेणं नव्हतं, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. मोदींचं बरोबर आहे ना. मग त्यावेळेस कोणताच मीडियाला चेहरा नव्हता, बिनचेहऱ्याचा मीडिया होता, पण आत्ता जर आपण बघितलं सगळा मीडिया हा मोदीमय झालेला आहे. आणि मग मित्रांनो आता हे जे मोदींनी उत्तर दिलंय ना का मी पत्रकार परिषद काय घेत नाही, तर हे मित्रांनो त्यांच्या साधारणतः मना म्हणजे काय त्यांच्या पोटातलं त्यांच्या ओठामध्ये आलेलं आहे. आणि मित्रांनो ते बोलताय ते काय खरं नाही राहिलं. बघा, मीडिया हा आता सेपरेट एंटिटी राहिला नाही, पहिल्यासारखे पत्रकार राहिलेले नाही. आणि एकंदरीत जर सगळं बघितलं मित्रांनो तर मोदींचं हे उत्तर देणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असंच काहीतरी वाटतंय. आणि तेव्हा एकंदरीत मित्रांनो बघा, आता मोदींनी बाबा तुम्हाला पत्रकार परिषद घेणं का आवडत नाही आणि किंवा तुम्ही पत्रकार परिषदा का घेत नाही असा प्रश्न त्यांना विचारला गेला आणि त्या प्रश्नाचं मोदींना असं उत्तर दिलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपण मित्रांनो बघितलं आहे का नेमकी खरं काय आहे. आणि तेव्हा मित्रांनो आपलं काय मत आहे, आपल्याला काय वाटतंय ते आपण खाली कॉमेंट्समध्ये मित्रांनो लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल आणि तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.